Vitthoba Rakhumai, Jai Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.
हरिभक्त परायणकार नागनाथजी साठे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं आयोजित केलेला आजचा हा कीर्तन सोहळा, भक्ती आणि शक्तीचं कृतार्थ जीवन पार करत 75 गाठलेल्या नागनाथजी महाराजांना त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि इथून त्यांच्या प्रवासाला मनस्वी शुभेच्छा देतो. वाचे बरवे कवित्व, कवित्व बरवे रसिकत्व, रसिकत्व बरवे परतत्व स्पर्शू जैसा. वाचेला जेव्हा कवित्वाचा स्पर्श होतो, कवित्वाला जेव्हा रसिकत्व लाभतं, त्यावेळी तिथं परतत्वाचा म्हणजे साक्षात परमेश्वराचा संचार होतो. या कीर्तन महोत्सवामध्ये वाचेचा, कवित्वाचा आणि रसिकत्वाचा संगम झालाय. याचाच अर्थ इथं परमेश्वराचा संचार आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमुच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू धनजन लोका, तुका म्हणे शब्दाची अमुचा देव, शब्दाची गौरवे पूजा करू. आमचं धन आहे ते शब्दांच. आम्ही लोकांना जर काही वाटायचं तर तेही शब्दच, शब्दच आमचे देव. आम्ही हेच जीवनाचं तत्वज्ञान या शब्दांच्या माध्यमानं सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवतो. खरं तर जनाजनांच्या मनाचं मंदिर व्हावं यासाठी आयोजित केलेला हा मनमंदिरा सोहळा. पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनात पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत, आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. रण कुठलंही असो, ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा मन जिंकणं महत्त्वाचं, हे मन घडणं महत्त्वाचं. खरं तर वर्धमान महावीरांनी एकही लढाई केली नाही, पण तरी त्यांना महावीर म्हणतो. याचं कारण जे रण जिंकतात ते वीर, पण जे मन जिंकतात ते महावीर. कारण मन जिंकलेला माणूस निर्भय असतो. जीवनाच्या कुरुक्षेत्रावर कुठल्याही संकटाला तो त्याच सामर्थ्यानं सामोरा जातो. उद्याची पिढी जर निर्भय करायची असेल तर त्यांची मन घडणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मला वाटतं मनमंदिरा पिढ्यानपिढ्यांची मन घडवण्याचं हे सर्वोत्तम कार्य या सोहळ्यानं इथं साध्य आहे. कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात व्हायच्या अगोदर खरं तर पार्थ अर्जुनानं सारे सोबती समोर बघितले आणि अर्जुन विमनस्क झाले.
आपल्याच सोबत्यांशी कसं लढायचं, आपल्याच नात्यातल्या माणसांशी कसं झुंजायचं. शरीर खचलं, हतबल झाले. भगवान श्रीकृष्णाने ही अर्जुनाची हतबलता बघितली आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या शरीरावर नव्हे तर मनावर संस्कार केला. मन सिद्ध करणारी भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाने तिथं सांगितली. अर्जुनाला जीवनाचं तत्वज्ञान समजावलं आणि मग अर्जुन युद्धाला तयार झाले. आजही आम्ही जीवनाच्या या कुरुक्षेत्रावर युद्धासाठी सिद्ध व्हायचं असेल तर आम्हाला पुन्हा मनावर संस्कार करायची गरज आहे. या मनमंदिराच्या सोहळ्यानी उद्याच्या पिढ्यांवर ते सोहळे होत आहेत, ते संस्कार होत आहेत, हे अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. खरं तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, वाईट गोष्टी पटकन स्वीकारल्या जातात, चांगल्या गोष्टी स्वीकारायला मात्र प्रचंड वेळ जातो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, पण ती सतत सांगत राहिली पाहिजे, कारण ती स्वीकारलीच गेली पाहिजे. सृष्टी सुंदर करायची असेल, सृष्टी समृद्ध करायची असेल, सुख समाधान आणि शांती मिळवायची असेल तर हे संस्कार व्हायलाच हवेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं तर संन्याशाची पोरं म्हणून माऊली ज्ञानेश्वरांना हिनवलं गेलं. माधुकरी मागायला बाहेर पडले तर लोक छळायचे, त्रास द्यायचे. कुणीतरी एकदा त्यांच्या हातावर घाण टाकली आणि आपण लोक शहाणे करण्यासाठी बाहेर पडतो आहोत, लोकांच्या भल्यासाठी हितासाठी धडपडतो आहोत आणि ही लोक त्रास देत आहेत. विमनस्क झाले. ज्ञानाचा हा ईश्वर संतापून सरळ माघारी आला, झोपडीत आत बसला, ताटी घट्ट लावून घेतली. संतापलेल्या ज्ञानोबांना येताना निवृत्तीनाथांनी सोपना देवाने बघितलं. राग शांत झाल्यावर माऊली बाहेर येतील असं त्यांना वाटलं, पण तास झाला, दीड तास झाले, ज्ञानोबा बाहेर यायचं नाव घेईनात. निवृत्तीनाथांनी विनवणी केली, सोपान देवानी सांगून पाहिलं, पण ज्ञानोबा बाहेर येईनात. अखेर चिमुरडी मुक्ताई पुढं झाली, ताटीवर थपा मारू लागली. ए दादा, ए दादा, उघडणारे दार, येना बाहेर, किती वेळ वाट पाहायची, येणारे बाहेर. पण ज्ञानोबांचं एक नाही दोन नाही. मुक्ताईंना वाटलं काही वेळानंतर येतील बाहेर. अर्धा तास निघून गेला, पण ज्ञानोबा बाहेर येईनात. अखेर ती मुक्ताई ताटीच्या समोर उभा राहिली, डोळ्यातनं खळखळ आसवं उकळू लागली. ए ज्ञानू दादा, किती रे सांगायचं, ये ना बाहेर, किती वेळ वाट बघायची. पण ज्ञानोबांचं एक नाही दोन नाही. अखेर त्या मुक्ताईने आसवं पुसली आणि त्या ताटी समोर उभा राहून आतल्या ज्ञानाच्या ईश्वराला सांगू लागली. हे तत्वज्ञान, हे जीवन चिंतन या चिमुरडीच्या अंतःकरणातून आलं तरी कसं? विश्वे रागे झाला वनी, संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. काय सांगतायत मुक्ताई की विश्वाचा राग मनात घेऊन उन्हासारखं काय झालात? संती सुखे व्हावे पाणी, संतांनी कसं अगदी पाण्यासारखं निर्मळ असावं. अहो ही सगळी आपलीच माणसं आहेत, सगळी त्या एकाच ईश्वराची लेकरं आहेत. कुणी कुणावर रागवायचं, कुणी कुणाचा राग धरायचा. बस झालं ज्ञानराया.
तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आधी स्वतःला सावरा, स्वतःला आवरा आणि मग जग तारायला बाहेर पडा. आता बस झालं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईचे हे ताटीचे अभंग ऐकले आणि ज्ञानाचा ईश्वर बाहेर आला. मला प्रश्न पडतो, या 10 वर्षाच्या चिमुरड्या मुक्ताईमध्ये ही प्रगल्भता कुठून आली? हे जीवन ज्ञान कुठून आलं? हे पिढ्यान पिढ्यांचं संचित होतं, पिढ्यान पिढ्यांच ते उतरत येतं, ते रक्ताच्या वाहिन्यांमधून वाहत येतं. हे ज्ञान संचित म्हणून प्राप्त होतं. छत्रपती शिवाजी महाराज कुणाच्याही पोटी जन्म घेत नाहीत, त्यासाठी मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे व्हावं लागतं. माऊली ज्ञानेश्वर कुणाच्याही कुशीत जन्माला येत नाहीत, त्यासाठी विठ्ठल पंतांनी रुक्मिणी आई व्हावं लागतं. जगद्गुरु तुकोबाराय कुठेही जन्म घेत नाहीत, त्यासाठी बोल्होबा आणि कनकाई बनावं लागतं. आपले आई बाप कोण असतील आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचे आई बाप व्हावं हे आपल्याच हातात असतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. उद्याची पिढी का घडवायची, कशासाठी? आम्हाला संपन्न समृद्ध सृष्टी हवी आहे, संस्कारशील पिढी हवी आहे. ही जबाबदारी आमची आहे. हे आमचं सगळ्यात महत्वाचं कार्य आहे. खरं तर कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीता सांगितली. माऊली ज्ञानेश्वरांनी त्याचं प्राकृतात रूपांतर केलं, ज्ञानेश्वरी म्हणून ती आमच्या हातात आली. बुडती हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे, म्हणून तुकोबा राय लोकमानसाला शहाणं करत राहिले का? तर हा प्रवास अखंड समृद्ध सुखाचा शांतीचा राहावा. आम्ही या प्रवासात काय करतो? आमच्या पिढी पुढे ते देतो. खरं तर आमच्या पोरांच्या पाठीवर पैशाच्या ठेवी ठेवण्यापेक्षा संस्कारांच्या ठेवी ठेवायला जर आम्ही शिकलो तर उत्तम आणि सर्वोत्तम पिढी आम्हाला घडवता येते. आम्ही काय देतो आमच्या पिढीला, काय देतो? खरं तर मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी ठरवलं, स्वतःचा संसार त्यांना उभा करता आला असता, पण अवघाची संसार सुखाचा करीन, स्वराज्य उभा करीन, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरीन, ही या दोघांची इच्छा होती. आणि त्यासाठीच त्यांनी एक निर्णय घेतला. धाकटे पुत्र शिवबाराजे यांना घेऊन मासाहेब जिजाऊ पुण्याकडे जातील आणि थोरले पुत्र संभाजीराजे हे शहाजीराजांच्या सोबत कर्नाटकात राहतील. शिवप्रभू महाराष्ट्रात राज्य उभा करतील आणि थोरले संभाजीराजे कर्नाटकात राज्य विस्तार साधतील आणि उद्याच्या काळात लोककल्याणकारी साम्राज्य उभा करतील. केवढा मोठा विशाल दृष्टिकोन, केवढं स्वप्न. रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवायचं, इथल्या प्रत्येकाचा संसार सुखाचा करायचा, लोककल्याण साधायचं. ठरलं. 12 वर्षाचे शिवराय मासाहेब जिजाऊंसोबत पुण्याकडे जायला निघाले. एका पित्यानं आपल्या पुत्राला यावेळी काय द्यावं? आम्ही काय देतो आमच्या पुत्राला?
जर तो कुठं निघाला असेल, काय सांगतो त्याला? शहाजीराजाने आपल्या पुत्राला काय दिलं? या पित्यानं आपल्या पुत्राला स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. शहाजीराजांनी स्वतः संस्कृत मधून तयार केलेली राजमुद्रा आपल्या 12 वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होतं या मुद्रेत? शहाजीराजे लिहितात, प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवजातस्य मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत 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 जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. काय स्वप्न आहे, कोण विश्वास आहे, काय ध्येय आहे, किती खात्री आहे. शहाजीराजांनी आणि काय दिलं? एक छोटं मंत्रिमंडळ दिलं. उद्या तुम्हाला तुमचं असं मंत्रिमंडळ उभा करायचं आहे. आणि काय दिलं? आणि शहाजीराजांनी शिवबा राजांना भगवा ध्वज दिला. राजे, उद्याच्या उभा राहणाऱ्या तुमच्या स्वराज्याचा हा भगवा दौलत ध्वज बनवू द्या. पण त्याच वेळी शहाजीराजांनी सांगितलं, पण ध्यानी ठेवा शिवबाराजे, हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी. कारण हा भगवा साधा नाही, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर उतरणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा शौर्याचा, पराक्रमाचा, अस्मितेचा, अभिमानाचा, हा भगवा त्यागाचा आणि भगवा समर्पणाचा. राजे, हा भगवा फडकत राहू द्या. जबाबदारी दिली, संस्कार दिला एका पित्यानं. काय हे राज्य उभा करायचं आहे, शौर्य गाजवावं लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, त्याग करावा लागेल, समर्पण द्यावं लागेल. त्यागाशिवाय इतिहास घडत नाही, समर्पणाशिवाय क्रांती होत नाही. या जगामध्ये जे जे बदल झाले ते अनेकांच्या त्यागातून आणि समर्पणातून झाले. हे समर्पण कुठून येतं? भारतीय संस्कृतीमध्ये अशी असंख्य माणसं, असंख्य महापुरुष आपल्याला दिसतील ज्यांनी स्वतःच्या आयुष्याचं दान दिलं, स्वतःचं आयुष्य समर्पित करून टाकलं. हे फक्त इतरांसाठी जगत राहिले. जे इतरांना फक्त देत राहतात ते मोठे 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 होतात. जे इतरांकडून फक्त घेत राहतात ते छोटे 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 बनत राहतात. आम्हाला पिढी मोठी घडवायची आहे, याचा अर्थ ती देणारी घडवली पाहिजे, ती त्याग करणारी घडवली पाहिजे, ती समर्पण देणारी घडवली पाहिजे. हे समर्पण कुठून येतं? हे समर्पण ध्यासातून येतं. ध्यास, जे हवं आहे, जे मिळवायचं आहे, त्यासाठी सतत सततचा ध्यास.
जगण्यासाठी जितका श्वास महत्वाचा, ध्येयासाठी तितकाच ध्यास महत्वाचा. ध्यास त्याचा अर्थ आहे भक्ती. माऊली ज्ञानेश्वर भक्तीचा अर्थ सांगताना सांगतात, सर्वस्पर्शी प्रेम, जिथं शंका नाही, संशय नाही, सर्वस्पर्शी, हातचं राखून तर काही नाहीच आहे. आणि असं सर्वस्पर्शी प्रेम जिथं घडतं तिथं समर्पण होतं. मी सगळं देऊन टाकलंय. हा ध्यास संत मीरांना भगवान कृष्णांचा लागला होता. हा ध्यास शिवरायांना स्वराज्याचा लागला होता. हा ध्यास संत गाडगे बाबांना स्वच्छतेचा लागला होता. हा ध्यास क्रांतिकारकांना स्वातंत्र्याचा लागला होता. हा ध्यास वैज्ञानिकांना शोधाचा लागला होता. हा ध्यास खेळाडूंना विक्रमाचा लागला होता. या ध्यासातूनच मग जय विजय मिळत राहिले. ही वस्तुस्थिती आहे. ध्यास हवा. ध्यास असेल तर हवं ते मिळतं. ईश्वर सुद्धा समोर येतो तो या फक्त ध्यासातून, जिथं दुसरं काही नाही, फक्त समर्पण, फक्त समर्पण. नाहीतर आईनं छोट्या नामदेवांना सांगितलं, खीर केली आहे. नामदेव म्हणाले, दे ना. नाही रे, आधी विठोबा मग पोटोबा. विठुरायाला नैवेद्य दाखवून ये. छोट्या नामदेवांना वाटलं आपल्याला भूक लागली आहे म्हणल्यावर विठुरायालाही लागली असणार, आधी नैवेद्य देऊन यावं. ते खिरीच्या नैवेद्याचं ताट घेतलं आणि नामदेव मंदिरामध्ये आले. विठुरायाच्या समोर त्या नैवेद्याचं ताट ठेवलं आणि सांगितलं, खा रे लवकर, मलाही भूक लागली आहे, मलाही घरी जाऊन खायचं आहे, लवकर खा. पण 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, नैवेद्यातली खीर जशीच्या तशी. नामदेवांना काही कळे ना, आज मी आलोय म्हणून खात नाहीस का रे? खाना विठुराया, खाना खीर. विठुरायाचं एक नाही दोन नाही, हे बघ, जोपर्यंत तू खात नाही तोपर्यंत मला घरी जाता येणार नाही, मला खाता येणार नाही. जोपर्यंत तू खात नाही मी इथंच बसतो. आणि नामदेवाने तिथंच बैठक मारली, अनुष्ठानालाच बसतोय समज, आधी खाऊन घे, ए विठ्ठला खाऊन घे. नामदेव हटायला तयार नाहीत. विठ्ठलाने खीर खावी हा ध्यासच धरला त्यांनी. विठुरायांनाही काही कळेना, तेही काही कृती करेनात. शेवटी नामदेव म्हणाले, विठुराया जर खीर खाल्ली नाहीस ना तर डोकं आपटे नाही इथं समोर तुझ्या. आणि नामदेवाने डोकं आपटायला सुरुवात केली. तक्षणी साक्षात विठुरायाचं रूप समोर आलं. नामदेवांची खीर त्यांनी खाल्ली. नामदेव आनंदी मनानं घरी आले. आईनं विचारलं, नैवेद्य कुठं आहे? नामदेव म्हणाले, खाल्ला की विठ्ठलानी. खोटं बोलतोस नामदेवा? अगं खरंच खाल्ला. खोटं कधीपासून बोलायला लागलास रे? अगं खरंच खाल्ला.
आई वडील नामदेवांना घेऊन विठ्ठलाच्या मंदिरात आले. आता नामदेवांची सत्व परीक्षा होती. यांना पटत नाही रे विठुराया, तू खीर खाल्लीस, मला खोटं ठरवतायत, एकदा खाशील का म्हणजे खरं वाटेल. नामदेवाने परत ध्यास धरला, पूर्ण समर्पण, खात्री आहे, शंका संशय नाहीच आहे, माझा विठुराया खाईल, खाणारच. आणि त्या ध्यासातून विठुराया पुन्हा प्रकट झाले. ध्यास त्या ईश्वराला सुद्धा तुमच्या समोर घेऊन येतो. मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, कुठल्याही प्रांतात असा, कुठलंही ध्येय तुमचं असू द्या, या ध्यासानं जर कार्यरत राहिला तर ते हवं ते प्राप्त होतं. शिवरायांनी स्वराज्याचा ध्यास तता धरला, पूर्ण समर्पण, 750 वर्षाचं पारतंत्र्य अवघ्या 35 वर्षात हटवलं, लोककल्याणकारी स्वराज्य उभा राहिलं. शक्तीच्या पाठीशी भक्ती असली की यश आपोआप येतं. खरं तर माऊली ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी 16व्या वर्षी लिहिली, पण माझी 16 वर्षाची किती मुलं ज्ञानेश्वरी वाचतात? जगद्गुरु तुकोबरायांनी वयाच्या 23व्या वर्षी गाथा लिहिली, पण किती 23 वर्षाचे तरुण गाथा काढून बसतात? हे कुणासाठी लिहिलं? साठी सत्तरीच्या कुरुक्षेत्रावरची जगण्याची लढाई ज्यांनी आता पार केली आहे, हे फक्त त्यांच्यासाठी नाही, ज्यांची लढाई पार झाली त्यांच्यासाठी नव्हे. हे जीवनाचं तत्वज्ञान जे कुरुक्षेत्रावर नुकतंच पाय ठेवतायत, जीवन संघर्षाला सुरुवात करतायत, हे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. त्यांच्यासाठी येऊ द्या. नवल वर्तलिये माये उजळला प्रकाशू, मनाची अंधाराचा होतसे विनाशू. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली सांगतात, हे ज्ञान एकदा आलं ना की अज्ञानाचा अंधकार बाजूला जाईल. नवल वर्तलिये माये उजळला प्रकाशू, मनाची अंधाराचा होतसे विनाशू. अंधार जाईल, निघून जाईल. आमच्या मनातला तो अंधार जाऊ द्या. लखलखता प्रकाश जो चैतन्याचा, पावित्र्याचा, मंगलतेचा, उदात्ततेचा, भव्यतेचा, दिव्यतेचा, उत्तुंगतेचा आणि अथंगतेचा जेव्हा निर्माण होईल ना, तेव्हा मग माऊलींची हे विश्वची माझे घर ही संकल्पना प्रत्यक्षात येईल. माऊलीने विश्वात्मक देवाकडं पसायदान मागितलं. अनेकांनी छळलं त्यांना, पण माऊलीने कधीही कुणाचं वाईट होऊ दे असं म्हणायचं सोडा, चिंतलंही नाही. सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही व्यापकता आहे. जगाची समृद्धी त्यात आहे. हे तत्वज्ञान आमच्या संस्कृतीनं आम्हाला दिलंय, हे पुढच्या पिढीपर्यंत जायला हवं, ते सगळ्यात महत्वाचं आहे. पण अलीकडची अडचण माहिती आहे काय झाली? ही व्यापकता गळून पडली आहे, सगळीकडं संकुचितता निर्माण झाली आहे. रस्त्यावर अपघात झाला तर अपघातग्रस्ताला मदत करायची सोडून आम्ही आमच्या मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढत राहतो.
आणि केव्हा एकदा मित्रांना पाठवतो असं करतो. तो काही काळ जर मिळाला असता तर कदाचित रस्त्यावर तडफडणारा वाचला असता. आम्ही काय करतो आहोत? असण्यापेक्षा दिसण्याला अधिक महत्व देतो आहोत. मदत करण्यापेक्षा केलेली मदत दाखवण्यावर जास्त भर करतो आहोत. ही व्यापकता नव्हे, ही संकुचितता आहे, संकुचितता. मोटारींची शर्यती होती. एक सतत त्या मोटारींच्या शर्यतीमध्ये पहिला यायचा, पण त्या स्पर्धेमध्ये मोटारींच्या शर्यतीत पहिला येणारा शेवटचा आला. पत्रकारांनी त्याला विचारलं, प्रत्येक वर्षाच्या स्पर्धेमध्ये तुम्ही पहिले येता, यावेळी तुम्ही मागं कसे राहिला? त्या मोटारीच्या ड्रायव्हरनी सांगितलं, मी शर्यत जिंकणारच होतो, पण मध्येच एका मोटार गाडीचा अपघात झालेला मला दिसला. तो रक्तानं न्हालेला, वेदनेनं तडफडत होता. माझ्या प्रथम क्रमांकापेक्षा मला त्याला वाचवणं महत्त्वाचं वाटलं. मी पहिल्यांदा त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. कधी कधी इतरांसाठी हरणं हे सुद्धा फार मोठा विजय असतो. सगळ्यात मोठा जिंकणं सगळ्याच वेळी महत्वाचं असतं असं नव्हे. काही काही पराभव विजयापेक्षाही अफाट मोठे असतात. हे कुणासाठी करता आहात, का करता आहात, कशासाठी करता आहात, याचं जीवन चिंतन उलगडू लागलं की मग ही व्यापकता येते. मग आसपासचे सारे आपले आहेत या विचारानं माणसं कार्यरत होतो. हे सगळ्यात महत्वाचं. संवेदनशीलता संपत निघाली आमची. इतरांच्या दुःखानं आमच्या डोळ्यात टचकन पाणी येत नाही आता, उलट हसू येतं कसा त्रास झाला म्हणून. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. मानसाने मानसांना मानसांची रीत द्यावी, मानसाने मानसांना मानसांची प्रीत द्यावी, हे तत्वज्ञानच विसरून गेलोय आम्ही. आता मी आणि माझा एवढ्यापुरतं आमचं जगणं झालंय. या कोशातून आता बाहेर यायला हवं, सगळ्यांशी नातं जोडायला हवं. प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण वनवासाला निघाले. वाटेवरनं चालता चालता काही अंतर पुढे आल्यावर प्रभू श्रीराम मागं वळायचे आणि वाट्यात मागं असलेले काट्यानी खडे उचलायचे आणि बाजूला फेकून द्यायचे. सीतामातेने ती बघितलं आणि प्रभू श्रीरामांना विचारलं, अहो आपण पुढं निघालो आहोत, मग पुढं प्रवास करत असताना वाटेतले पुढचे काटे आणि खडे उचलून बाजूला फेकायला हवेत, जेणेकरून ते आपल्याला टोचणार नाहीत. तुम्ही पुढं निघून आलाय आणि पाठीमागचे खडे आणि काटे उचलून बाजूला फेकता आहात, असं का? त्यावेळी श्रीराम असं म्हणाले की आपण अयोध्येतून ज्यावेळी निघालो त्यावेळी माझा भरत अयोध्येत नव्हता. तो ज्यावेळी अयोध्येत परत येईल आणि त्याला कळेल आपले बंधू श्रीराम वनवासाला गेलेत, तो एक क्षणभरही अयोध्येत थांबणार नाही, तो आपल्या पाठोपाठ धावत येईल. आपण या वाटेनं गेलोय हे त्याला कळाल्यावर तो याच वाटेनं येईल. मग वाटेतले खडे आणि काटे त्याला टोचू नयेत म्हणून तुम्ही उचलून बाजूला फेकताय का? आपला भरत खडे आणि काटे सोसू शकणार नाही, हे टोचणं सहन करू शकणार नाही. प्रभू श्रीरामाने सीतामातेंना सांगितलं, माझा भरत सामर्थ्यवान आहे, खडे आणि काटे त्याचं काही बिघडवू शकत नाहीत, मग का उचलून टाकताय? प्रभू श्रीराम म्हणाले, ज्यावेळी या वाटेनं भरत येईल त्याला वाटेतले काटे आणि खडे दिसतील, त्यावेळी त्याच्या लक्षात येईल की याच वाटेने माझे बंधू श्रीराम गेलेत, या वाटेत खडे आणि काटे आहेत, म्हणजे हे खडे आणि काटे माझ्या बंधूंना टोचले असणार, मला खडे आणि काटे टोचले असणार, त्याचा त्रास मला झाला असेल. हे लक्षात आल्यावर माझ्या भरताला जो त्रास होईल तो त्रास मला सहन होणार नाही, म्हणून हे खडे आणि काटे मी उचलून बाजूला फेकतोय. त्रासाचा त्रास होणार नाही ही इतकी संवेदनशीलता, ही संवेदनशीलता मी आता गमावली आहे. राज्याभिषेकाची तयारी चालू आहे, प्रभू श्रीराम राजे होणार, आणि त्याच रात्री राजा दशरथाने श्रीरामांना सांगितलं, राम तुला वनवासाला जायचं आहे. आणि क्षणात श्रीराम निघाले. प्रश्न नाही, शंका नाही, अजिबात काही नाही. माझ्या वडिलांनी सांगितलंय ना, माझ्या आईला वचन दिलंय. राज्याभिषेक तसाच राहिला आणि श्रीराम वनवासाला निघाले. आपल्या आई वडिलांच्या शब्दाखातर वनवास पत्करणारे प्रभू श्रीराम तुमचे माझे आदर्श आहेत. आम्हाला वनवासाला नाही जावं लागेल उत्तम, पण किमान ज्याने आम्हाला जन्म दिला त्या आई वडिलांना तरी वनवासाला पाठवू नका. तेवढी तरी संवेदनशीलता आम्हाला जपता यायला हवी, तेवढी तरी. देणं कुठून घडतं तुम्हाला माहिती आहे? सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान मानलं जातं, सगळ्यात श्रेष्ठ दान, कारण हे अन्न तुम्हाला सारी पोषक तत्व देतं, तुमच्या शरीराचं पोषण करतं, तुमचा प्राण राखतं. म्हणून अन्नदान हेच प्राणदान मानलं जातं, ते जीवनदान आहे. जन्माला आल्यावर आईच्या पहिल्या दुधापासून ते अखंड आयुष्यभर आई आपल्याला अन्न करून वाढत असते, जीवनदान देत असते, प्राणदान देत असते. वडील कमावतात, अन्न घरी घेऊन येतात.
आम्हाला जीवन देतात. मायबाप का म्हणतो आम्ही? जे देणारे असतात ना ते मायबाप, घेणाऱ्यांना मायबाप कधीच म्हणता येत नाही. देणारे मायबाप. माऊलीने आम्हाला ते ज्ञान दिलं म्हणून ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतो. तुकोबांनी तत्वज्ञान दिलं म्हणून तुकोबांना मी बा मानतो. जे देतात ते मायबाप. आकार दिला, आधार दिला आमच्या जगण्याला त्यांनी. जीवनाचं तत्वज्ञान मातृत्व या शब्दात साठलंय सार. आम्हाला आई होता आलं पाहिजे माऊलींसारखं, विठुरायासारखं. उभ्या वारकऱ्यांची विठू माऊली म्हणतो आम्ही. का? कायम देत राहिले, देत राहिले. देणं साधलं पाहिजे, मग हे माऊली पण वाट्याला येत. आमची आई हयातभर देत राहते, फक्त कायम देत राहते, देतच राहते, कधीच काही मागत नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे देणं आहे सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं.
हे.